नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथं एकदम चविष्ट आणि टेस्टी अशी कोबीची भाजी बनवणार आहे. ही कोबीची भाजी ज्यांना आवडत नसेल ती सुद्धा खूप आवडीने खातील आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातील अशी भाजी बनवणार आहे. इथे मी कोबी घेतला आहे, त्याच्या आपल्याला अशी पानं काढून घ्यायची कोबीची. तुम्ही इथं कोबीची पानं काढून घेतले. कोबीची पानं काढून घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. इथं कोबीची पानं पण मी धुवून घेतलेत आणि जरा चाळणीमध्ये ठेवले सुकण्यासाठी. इथं बेसन पीठ घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचे, घरचा मसा घरचा मसाला घातला एक चमचा, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धनापूड घातली आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची ह्याच्यात. आपण आळूवडीला जसं पीठ भिजवतो किंवा भज्यांसाठी तसंच भिजवायचं आहे हे पीठ. तिथं कोबीची पानं धुवून घेतले, ती चांगली अशी एकदम कोरडी करून घ्यायची, जास्त असं वल्लापणा नाही ठेवायचं त्यांना. त्याला आपल्याला सगळे कोणी बेसन पीठ लावून घ्यायचे. सगळ्यांनी बेसन पीठ लावल्यानंतर ते पानं अशी दुमटून घ्यायचे, छोटे छोटे रोल करून घ्यायचे या पानाचे. बेसन पीठ लावल्यानंतर जसे आपण आळूवडीचे किंवा ह्याचे रोल करतो तसेच ह्याचेसुद्धा रोल करून घ्यायचे पीठ लावून. तर असे सगळ्याच पानांना पीठ लावून घ्यायचे आणि आपल्याला एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे. तरी कोबीच्या अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर खूप आवडीने सगळे खातील. तुम्ही अशी भाजी नक्की बनवून बघा. ते तर दुसरं पण मी पान घेतले, त्यालासुद्धा बेसन पीठ लावायचे, त्याचेसुद्धा असे छोटे छोटे रोल करून घ्यायचे आपल्याला. ह्यालासुद्धा सगळीकडे पीठ लावून घेतले. कधी कधी आपण पीठ लावलं तर खूप ती पानं अशी पूर्ण अशी चिकटत नाहीत आळवडीच्या पानागत, त्यामुळे मी इथं सगळे रोल थोडेसे एका धाग्याने असं थोडंसं गुंडाळले का तर असे ती पानावरती निघून येत म्हणून कोबीची. फक्त असं धागा घ्यायचा एकदम साधा आणि थोडंसं असं गुंडाळायचं त्याला, काही जास्त एवढं हे करायचं नाही. आणि हे सगळे केलेले छोटे छोटे रोल मी चाळणीमध्ये आपल्याला चाळणीत ठेवायचे. गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं, त्यातमध्ये आपल्याला त्या चाळणीमध्ये पाच मिनटं आपल्याला हे उकडून घ्यायचे.
त्यानंतर इथे दोन टोमॅटो आणि दोन कांदे घेतले. टोमॅटो आपल्याला कापून घ्यायचे. ह्या टोमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची. फक्त टोमॅटोच हे करून घ्यायचे, मिक्सरला फिरवून प्युरी करून घ्यायची बारीक टोमॅटोची. त्यानंतर आपल्याला कांदा पण एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तिथे मी दोन कांदे घेतले, ते कांदे पण बारीक कापून घेतले. कांदा आपल्याला जास्त मोठा नाही कापायचा, एकदम बारीकच कापून घ्यायचा आहे. इथं कांदा पण एकदम मी बारीक कापून घेतलाय. इथं आपले हे पण शिजले, पाच मिनिटामध्ये मी उकडून घेतले रोल कोबीचे केलेले छोटे छोटे कोबीच्या पानांचे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची, त्यातमध्ये जिरं मोहरी टाकायची, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. इथं कांदा पण कढीपत्ता चांगला हे झाला की कढीपत्त्याची जिरं मोहरीची फोडणी एकदम तडतडली की कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतर जे टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती पण टाकायची ह्याच्यामध्ये. ते चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर घरचा मसाला टाकला आहे मी दोन चमचे गरम मसाला, धनापूड, हळद सगळं मसाल्यातमध्ये परतून घ्यायचे तेल सुटे सुटेपर्यंत. इथे मी चवीपुरतं मीठ घातले, थोडंसं पाणी घातले मसाले आपले करपू नये म्हणून. ह्याच्या आपल्याला जे आपण दोरे गुंडाळले होते ते का काढून घ्यायचे. इथं आपल्याला ह्याचे दोन दोन छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे, दोन ते तीनच तुकडे करून घ्यायचे आपल्याला, जास्त नाही करायचे तुकडे, एकदम बारीक. तिथं आपला मसाला पण एकदम चांगला परतून घेतला आपण, तेल पण सुटले त्याला बघा कडमी किती छान. आता हे जे कापून घेतलेले तुकडे आहेत ते ह्यातमध्ये टाकायचे आहेत आपल्याला. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जराशी ह्याची रस्सा भाजी किंवा एकदम पातळ भाजी बनवायची थोडीशी असेल तर यातमध्ये तुम्ही पाणी घालू शकता यातमध्ये, तशी पण खूप छान होते. पण यातमध्ये मी पाणी नाही घातलं, एकदम अशी सुकी भाजीच बनवली आहे. ह्याच्यावर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तिथं आपली कोबीची भाजी तयार झाली. ह्याच्यामध्ये उगाच थोडंसं मी एक ते दोन चमचे थोडं पाणी घातले, एकदम खाली मसाला हे होऊ नये म्हणून, करपू नये म्हणून. इथं कोबीची भाजी आपली तयार झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशी भाजी बनवा.